राज्यातलं आणि देशातलं राजकीय वातावरण पाहिलं तर शिंदेंच्या ऐतिहासिक बंडखोरीनंतर जुन्या शिवसैनिकांचा एक गट असाही आहे की त्यांना वाटतं ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. या गटात विशेषतः बाळासाहेबांसोबत काम केलेल्या शिवसैनिकांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. तरी आता या शिवसैनिकांची इच्छा काहीशी पूर्ण झालेली दिसतेय. नुकतेच Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले दिसले. त्यांचे फोटोही सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तरी राज आणि उद्धव ठाकरे हे नेमके कुठे एकत्र आलेत आणि ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे शिंदेंचं टेन्शन वाढणार का असा प्रश्नही अनेकांना पडला असेल. तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. झालं असं की मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे एकत्र आले खरे, पण ते राज्याच्या राजकारणात नाही तर एका कौटुंबिक कार्यक्रमात.
पार पडला आणि यावेळी दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते सोबत पाहायला मिळाले. काय याविषयी?
नाही, मला वाटतं शुभेच्छा दिल्या त्यांनी.
मुंबईत नुकतंच राज आणि उद्धव हे एकत्र एकाच फ्रेममध्ये दिसून आले आणि त्याचे फोटो सोशल मीडियावर वाऱ्यासारखे पसरले. तर याचं निमित्त होतं ते म्हणजे त्यांच्या भाच्याचा साखरपुडा. राज ठाकरेंची बहीण जयवंती आणि अभय देशपांडे यांचा मुलगा यश देशपांडे याच्या साखरपुड्याच्या निमित्तानं राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र दिसून आले. यावेळी संपूर्ण ठाकरे कुटुंब उपस्थित होतं. नुकताच मुंबईतल्या दादरमध्ये ठाकरे कुटुंबाचा साखरपुडा समारंभ पार पडला आणि याच कौटुंबिक कार्यक्रमात राज आणि उद्धव एकत्र दिसून आले. ठाकरे बंधू हे कौटुंबिक कार्यक्रमात एकत्र आले असले तरी त्यांच्यात राजकीय विचारांची देवाणघेवाण झाली असेल का आणि राजकीय दृष्ट्या ठाकरे बंधू पुन्हा कधी एकत्र येतील का हे तर येत्या काळातच पाहावं लागेल. तरी ठाकरे बंधूंनी राज्याच्या राजकारणात एकत्र यावं का याविषयी आपल्याला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. राजकीय घडामोडींसाठी Sakalचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर Sakalचं फेसबुक पेज लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.